ॲड. उज्ज्वल निकम हे देशभक्त वकील आहेत. ते नेहमीच अपराध्याच्या विरुद्ध आणि सत्याच्या बाजूने उभे राहिलेत. असा उमेदवार आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे त्या 20 तारखेला ॲड. उज्ज्वल निकम जी यांच्या नावासमोरील कमळाचं बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचं आवाहन फडणवीस यांनी कुर्लावासियांना केलं. उत्तर मध्य मुंबई लोकसभा भाजप उमेदवार ॲड. उज्ज्वल निकम यांच्या प्रचारार्थ कुर्ला पूर्व मुंबई इथं भाजपचं जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उपस्थित जनसागराला फडणवीसांनी संबोधित केलं. जनतेच्या आशीर्वादानं 2014 नंतर आम्हाला सरकार चालवण्याची संधी मिळाली. त्यामुळे या ठिकाणच्या म्हाडाच्या 56 वसाहतींचे सेवा शुल्क माफ करून त्यांच्या पुनर्विकासाला सुलभता आणण्याचं काम आम्ही केलं. आज मुंबईचे मेट्रोचे जाळे मोठ्या प्रमाणावर विस्तारित आहे. कोस्टल रोड, अटल सेतूच्या उभारणीमुळे मुंबईकरांच्या जीवनात आमूलाग्र बदल झालाय. मुंबईतील सांडपाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी त्यावर प्रक्रिया करणारी STPची योजना आम्ही आणली. माननीय मोदीजींच्या नेतृत्वात आम्ही मुंबईमध्ये परिवर्तन करून दाखवत आहोत, असं फडणवीस म्हणाले. एका बाजूला कोविड महामारीत माननीय मोदीजींनी देशवासियांना मोफत लसीचं वाटप केलं, तर दुसऱ्या बाजूला मुंबई महानगरपालिकेतील सत्ताधारी दलालबाज लोक प्रेताच्या टाळूवरील लोणी खाण्यात व्यस्त होते. त्यामुळे बंधू भगिनींनो, त्यांना जाब विचारण्याची हीच खरी वेळ आहे, असं फडणवीस म्हणाले.
आपल्याला जगवण्याकरता प्रयत्न करत होते, त्यावेळी या मुंबईमध्ये काय चाललं होतं? मुंबईतले महानगरपालिकेतले सत्ताधारी काय करत होते? या ठिकाणी प्रेताच्या टाळूवरचं लोणी खाणं कशाला म्हणतात ते आपल्याला मुंबईमध्ये पाहायला मिळालं. खिचडीचा घोटाळा, ऑक्सिजनचा घोटाळा, रेमडेसिवीरचा घोटाळा, अरे एवढं तर सोडाच, कफन घोटाळा, बॉडी बॅगचा घोटाळा देखील या ठिकाणी होताना आपण बघितला. आणि साधारणपणे एखादी बॉडी नेण्याकरता 1300 रुपयाची बॅग लागते, ती 6-6 हजार रुपयामध्ये खरेदी करून त्यातही काही लोक दलाली खात होते. अशा प्रकारचे दलालबाज, दगाबाज लोक हे त्या ठिकाणी आपल्याला मुंबईमध्ये पाहायला मिळाले. बंधू भगिनींनो, यांना जाब विचारण्याची वेळ हीच आहे. जेव्हा आपण मरत होतो त्यावेळी जे आपली खिचडी चोरून खातात त्यांना जाब विचारण्याची वेळ आज खऱ्या अर्थानं आली आहे.